एस एस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. एस एस न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर. नमस्कार, मी शिल्पा बाविस्कर, एस एस न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे. चला तर मग जाणून घेऊयात आजच्या महत्त्वाच्या बातम्या.
पोहायला गेलेल्या तरुणाचा मगरीच्या हल्ल्यात मृत्यू झालाय. अंकलखोप येथे कृष्णा नदी घाटावर बुधवारी सायंकाळी ही घटना घडली. अजित अनिल गायकवाड असे मृताचे नाव आहे. अजित मंगळवारी सायंकाळी पोहण्यासाठी कृष्णा घाटावर गेला होता. ते घरी उशिरापर्यंत न आल्याने नातेवाईकांनी त्याचा शोध सुरू केला. त्याचे कपडे व चप्पल नदी काठावरील घाटावर सापडले. नातेवाईकांनी याबाबत भिलवडी पोलीस ठाण्यामध्ये अजित बेपत्ता झाल्याची फिर्याद दिली. वनविभाग अधिकाऱ्यांनी मृतदेह ताब्यात घेऊन रात्री उशिरा भिलवडी प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये शवविच्छेदनासाठी केले. त्याच्या हातावर मगरीने चावा घेतल्याचे प्राथमिक तपासणीमध्ये दिसून आले. वनविभागाचे संतोष शिरसाटवार, वनक्षेत्रपाल कडेगाव अशोक जाधव, वनपाल पलूस सुजित गवते, भिलवडी पोलीस ठाण्याचे किरण हरगुडे यांनी शोध मोहीम राबवली. त्यांच्या कुटुंबियांना वनविभागाकडून मदत पुरवणार असल्याची माहिती वनरक्षक वनक्षेत्रपाल संतोष शिरसटवार यांनी दिली आहे. वनविभागाचे अधिकारी, भिलवडी पोलीस ठाण्याचे पोलीस व नावाडी नितीन गुरव यांच्या मदतीने सकाळी दहा वाजल्यापासून शोध मोहीम राबवण्यात आली होती. पाणी उपसा करणाऱ्या पाईपला त्याचा मृतदेह अडकलेला दिसून आला.
एस एस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. एस एस न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर.